नमस्कार, मी SR PAWAR आणि माझ्या यूट्यूबच्या चॅनलचं नावसुद्धा SR PAWAR हेच आहे. आणि या व्हिडिओवरती आपण सर्वजण जे जे उपस्थित झालेले आहात तुमच्या सगळ्यांचं मी या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आणि माझ्या या आजच्या विषयाला सुरुवात करतो. विषय फार गंभीर आहे, फार चिंताजनक आहे, फार काळजी करण्यासारखा आहे. आणि मी ज्या थंबनेलवरती किंवा ज्या फोटोवरती व्हिडिओच्या सुरुवातीला जो फोटो तुम्ही बघितला त्याच्यावरती सरळ सरळ सांगितलेलं आहे की अखेर मराठी उद्योजक संपवला. <clears throat> होय, याच दृष्टीने मी थोडक्यात विश्लेषण करणार आहे. जे मराठी उद्योजक जे महाराष्ट्रातील आहेत, त्यातही मराठवाड्यात आहेत आणि त्यातही दुष्काळी बीड जिल्ह्यामध्ये आहेत, ज्या उद्योगाची या जिल्ह्याला किंवा या संपूर्ण मराठवाड्याला फार आवश्यकता होती, ज्या बीड जिल्ह्यामध्ये अजूनही एकही मोठा उद्योग कुठलाही राजकारणी आणू शकलेला नाही, हे सूर्यप्रकाशा इतकं सत्य आहे, जळजळीत वास्तव आहे. आजपर्यंत एकही उद्योग बीड जिल्ह्यामध्ये आलेला नाही. शेजारच्या छत्रपती संभाजीनगरमध्ये हजारो मोठमोठे उद्योग उपस्थित आहेत, उपलब्ध आहेत. त्याचबरोबर बीडच्या शेजारी जो जिल्हा आहे पश्चिम महाराष्ट्रातला अहमदनगर, त्या ठिकाणीही उद्योग आहेत. इकडे सोलापूर आहे, सोलापूरमध्येही उद्योग आहे. पुणे हे उद्योगांचं माहेरघर आहे, अनेक उद्योग आणि फार मोठी MIDC पुण्यामध्ये आहे. परंतु अशा पद्धतीचा सिंगल एक सुद्धा उद्योग बीडमध्ये उपलब्ध झालेला नव्हता. कुठलाही राजकारणी आणू शकलेला नव्हता, कुठलाही मुख्यमंत्री आणू शकलेला नव्हता, कुठलंही सरकार आणू शकलेलं नव्हतं. मग ते युतीच्या सरकारने सुद्धा फार गाजावाजा केला होता 1995ला, त्यांनाही ते शक्य झालेलं नव्हतं. किंवा नंतर आलेलं राष्ट्रवादी याही पक्षाला ते शक्य झालेलं नव्हतं. राष्ट्रवादीवर खरं तर बीड जिल्ह्यातील जनतेनं खूप मोठ्या प्रमाणात भरभरून प्रेम केलेलं होतं आणि बीडमधील एक वेळ तर अशी होती की एखाद दुसरी जागा जर सोडली तर बाकी सर्व आमदार किंवा सर्व विधानसभेचे सदस्य हे राष्ट्रवादीचे असत. त्या काळात सुद्धा बीडमध्ये अशा पद्धतीचा एकही मोठा उद्योग येऊ शकलेला नव्हता, जे उद्योग आणण्याचं काम सुरेशराव कुटे यांनी केलं. परंतु त्याच सुरेशराव कुटेंना आज संपवलं गेलेलं आहे. आता काय राहिले संपवायचं? खरं म्हणजे ज्या पद्धतीनं त्यांना पकडलं गेलेलं आहे किंवा गेल्या 10 महिन्यांपासून ते परेशान आहेत <clears throat> आणि ज्या पद्धतीनं त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप होत आहेत हे सगळ्या दृष्टीने, आणि आता तर गेल्या 15-20 दिवसांपासून ते पोलीस कोठडीमध्ये आहेत हे सुद्धा संपूर्ण महाराष्ट्राला माहीत आहे. आणि एवढं सगळं गुंतागुंती वाढल्याच्या नंतर ते खरोखर बाहेर येतील का आणि हा प्रश्न सुटेल का यावरती फार मोठमोठे प्रश्नचिन्ह आता पडायला सुरुवात झालेली आहे. सर्वजण विरोधात बोलत आहेत, सर्व पत्रकार विरोधात बोलत आहेत, सर्व जनता आता विरोधात बोलायला लागलेली आहे. किंवा ज्या ठेवीदारांनी आतापर्यंत संयम ठेवलेला होता त्यांनी सुद्धा त्यांचा सुद्धा संयम आता ढळायला लागलेला आहे आणि ते सुद्धा पोलीस केसेस करत आहेत. माझा मुद्दा हा थोडासा वेगळा आहे आणि तो मुद्दा हाच आहे की अखेर मराठी उद्योजक संपवला.
आता इतक्या अडचणीत जर कुटे असतील आणि अशा पद्धतीनं जर ते हे सगळं प्रकरण चाललेलं असेल, खरं म्हणजे ते आता फॉरेन फंड उपलब्ध करणार होते. इथले कुठलेही उद्योग विकून किंवा बंद करून लोकांचे पैसे ते देणार नव्हते. फॉरेन फंड उपलब्ध करून ते लोकांचे पैसे देणार होते आणि त्या पद्धतीनं जर पैसे दिले गेले असते तर हे उद्योग या ठिकाणचे वाचले असते. परंतु मला किंवा माझ्यासारख्या अनेकांना असं वाटतंय की सरकार किंवा काही राजकीय पक्ष असा तर प्रयत्न करत नाहीत ना की यांना जे येणारे फंड्स होते ते फंड्स उपलब्ध होऊ द्यायचे नाहीत आणि जर फंड्स उपलब्ध जर झाले नाहीत तर कुठे हतबल होतील आणि कुठे हतबल होऊन या ठिकाणचे जे उद्योग आहेत ते विक्रीला काढतील, ते बंद पडतील, त्यांच्या मालमत्ता विकल्या जातील आणि मालमत्ता विकूनच त्यांना ज्ञानराधांच्या ठेवीदारांचे पैसे द्यावे लागतील आणि असं जर झालं तर कुठे संपून जातील. अशाच पद्धतीनं तर काही जण प्रयत्न करत नाहीत ना, असा जर प्रश्न विचारला गेला तर यामध्ये काय चुकीचं आहे? खरं म्हणजे हा एवढा मोठा उद्योजक देशामध्ये उद्योगांना आणि उद्योजकांना सांभाळून घेण्याचं किंवा त्यांना मदत करण्याचे प्रकार अनेक वेळा आपण बघितलेले आहेत. उद्योगांच्या बाजूने आणि उद्योजकांच्या बाजूने सरकार उभं राहताना आणि त्यांना काही हजार कोटी रुपये देताना आपण अनेक वेळा बघितलेलं आहे आणि ते संपूर्ण देशामध्ये बघितलेलं आहे. मग महाराष्ट्रातील हा उद्योजक त्याला अपवाद का, कशामुळे का, अशा पद्धतीचं एक वातावरण आहे. आणि मग जर तुम्ही एवढं संकटात असतानाही या उद्योजकाला मदत तर सोडाच, परंतु त्याच्यामध्ये काहीतरी अडचणीच कशा आणल्या जातील अशाच पद्धतीनं काही जर राजकीय मंडळी जर प्रयत्न करत असेल तर मग या सर्वांना उद्योजक संपवायचे आहेत किंवा मराठी उद्योजक आणि विशेषतः सुरेशराव कुटे जे बीडमधले उद्योजक आहेत त्यांना संपवायचं आहे अशी शंका घ्यायला फार मोठी जागा आता उपस्थित झालेली आहे आणि अशाच पद्धतीची चर्चा सध्या लोकांमध्ये आहे. ठेवीदार तर हा भाग तर वेगळा, ठेवीदार हा मुद्दा वेगळा, ज्ञानराधा हाही मुद्दा घरी थोडा वेळ वेगळा, परंतु जनतेमध्ये आता ही चर्चा सुरू झालेली आहे की कुटेंना संपवायचं आहे, कुटेंना काही राजकीय पक्षांना संपवायचं आहे, काही लोकांना संपवायचं आहे. त्यामुळे कुटेंना मदत तर सोडाच, परंतु कुटे स्वतःहून जे फंड्स वगैरे उपलब्ध करत होते तेही उपलब्ध करून द्यायचे नाही, अशाच पद्धतीचं सध्याचं वातावरण आहे. आता ह्या लोकांना त्यातून काय मिळणार आहे ते त्यांना माहीत, परंतु या सगळ्यांमध्ये बीडला काही नुकसान होईल का, तर हो, फार मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे. कारण बीडमध्ये आजपर्यंत असा कुठलाही उद्योग न आणलेला जे बीड जिल्हा होता त्यामध्ये सुरेशराव कुटे यांनी फार मोठमोठे उद्योग बीडमध्ये आणलेले होते आणि ज्याच्या काही उत्पादनांनी अगदी अदानींच्याही उत्पादनाला टक्कर दिलेली आपण बघितलेली होती. एवढा मोठा उद्योग जर बीडमध्ये होता तर या उद्योगाच्या काही शाखा पुढील भविष्यामध्ये अजून आल्या असत्या.
लोकांना रोजगार मिळाला असता. आज ज्या 30-40 हजार लोकांना रोजगार उपलब्ध झालेला आहे, उद्या तीच संख्या लाखांमध्ये गेलेली असती. त्याच्या अनुषंगाने किंवा त्याच्यासोबत अजून काही उद्योग आले असते आणि एखादी MIDC सुद्धा बीडमध्ये सुरू झाली असती, लोकांना रोजगार मिळाला असता आणि इथली लोकं जी पुण्यामध्ये जातात, इथली लोकं जी मुंबईला जातात, ती या ठिकाणी थांबली असती. मी तर असंही म्हणेन की फक्त बीडच नव्हे तर बीडच्या आसपासचे जिल्हे जसं की जालना असेल, परभणी असेल, धाराशिव असेल, यामधल्या लोकांना सुद्धा रोजगार उपलब्ध झाला असता. ही फार मोठी संधी जाऊ पाहत आहे, अजूनही वेळ गेलेली नाही. सरकारने किंवा कुठल्या तरी एखाद्या पक्षाने अशा पद्धतीनं करू नये. थोडंसं कुटेंना अजूनही सपोर्ट करण्याची वेळ अजूनही गेलेली नाही. आपल्या पातळीवर आपण काय करू शकतो, तर मला असं वाटतं की आपण अजूनही थोडं थांबलं पाहिजे. त्यांच्यावरती आरोप प्रत्यारोप सर्वजणच करत आहेत, परंतु काही सुजाण नागरिकांनी किंवा काही सज्ञान नागरिकांनी थोडंसं थांबलं पाहिजे, थोडासा वेळ दिला पाहिजे, कुटेंना जामीन मिळू दिला पाहिजे, कुटेंना बाहेर येऊ दिलं पाहिजे आणि कुटेंची जी प्रोसेस आहे ती त्याच्यामध्ये थोडंसं सहकार्य करून, जर आज 10 महिन्यांपर्यंत लोक थांबलेले आहेत, अजून 3-4 महिने थांबून कुटेंना थोडंसं सहकार्य करून त्यांचा हा प्रॉब्लेम जर संपला तर हे जे उद्योग आहेत त्यांनी उभे केलेले ते निश्चितच तरतील आणि ते जर तरले तर मराठवाडा तरेल, मराठवाड्याला एक वेगळं भविष्य मिळेल, बीडला विशेषतः वेगळं नवीन एक भविष्य मिळेल. अशा पद्धतीचं एक वातावरण आहे, अशा पद्धतीची एक चर्चा आहे. हा एक पूर्णपणे वेगळा मुद्दा मी आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. हा प्रयत्न जर खरोखर आवडला असेल तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. एवढंच सांगतो, या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.